नमस्कार अरबाज भाई, आज किती गाय आणलेले आपण?
नमस्कार. आज सहा सात आणले.
सहा ते सात गाय आणलेले आहे का? काय किमतीची आहे बरं?
या सरासरी लाख रुपये किमतीचे आहे.
लाख रुपये किमतीची आहे का? आता ह्या काळ्या गायची काय सांगितले?
हिचे सांगितले नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये सांगताय का?
हां,
फायनल किती होईल हिची?
फायनल पाच दहा हजार रुपये कमी करू तुमच्यासाठी.
पाच दहा हजार कमी होतील का?
हां,
आधी कोणत्या जातीमध्ये मूर्ती बरं?
ही प्युअर एच एफ.
प्युअर एच एफमध्ये आहे का?
हां,
एच एफमध्ये मित्रांनो, काळ्या रानामध्ये पाहू शकता तुम्ही. साधारण दुधाला किती चालेल?
हे साधारण दुधाला चालेल पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर दुधाला चालेल.
हां,
पाहू शकता मित्रांनो. आता ही मंगळवार बुधवार दोन दिवसासाठी अवेलेबल असेल ना?
हो.
पाहू शकतो मित्रांनो. आपली खरेदी कुठालची हिची?
आपली खरेदी राहुरी विद्यापीठ.
राहुरी विद्यापीठाची खरेदी आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आपल्या रानातल्या वा कालवडी आहे सगळ्या. आता हिचे काय सांगितले बरं?
हिचे सांगितले पंच्याण्णव हजार.
हिचे पंच्याण्णव हजार का?
हां,
पाहू शकतो मित्रांनो. आता ही किती वेळामध्ये वासरी आहे?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा वासरी आहे का?
हो,
अहो, साधारण दुधाला किती चालन बरं भाऊ?
ही साधारण चालेल वीस लिटर.
वीस लिटर दुधाला चालन का?
हां, पक्की.
दाताला कशी आहे?
दाताला सहा दात.
दाताला सहा दाते मित्रांनो, वीस लिटर पक्की चालन. पाहू शकता, पूर्ण मापाची कालवडी आहे मित्रांनो. तर हिचे फायनल फायनल बोला नाही,
फायनल तुमच्यासाठी पाच दहा हजार रुपये कमी करून टाकू व्यवहारात बसल्यावर.
पाच दहा हजार रुपये कमी होतील का व्यवहारामध्ये? आपली खरेदी कुठालची हिची?
हिची पण राहुरी विद्यापीठ.
हिची पण राहुरी विद्यापीठाची खरेदी आहे मित्रांनो. पाहू शकतो तुम्ही. हा, ही समोरची कशी आहे बरं?
हे दाताला कडदात आहे.
दाताला कडदाते का?
हा,
आणि दुधाला किती चालन साधारण?
दुधाला चालन ती वीस लिटर.
वीस लिटर दुधाला चालन. किती वेळामध्ये आता ही?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेतामध्ये मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. अं, दाताला कडदाते. हिची किंमत काय होईल?
हिची आहे नव्वद हजार रुपये सांगायला.
नव्वद हजार रुपये किंमत आहे का? पाहू शकता मित्रांनो, नव्वद हजार रुपये किंमत आहे हिची. व्यवहाराला बसलो पाच दहा हजार रुपये इकडे तिकडे होत असते. हिची खरेदी कुठालची आपली?
हिची आहे श्रीरामपूर साईड.
श्रीरामपूरच्या साईडची खरेदी आहे का? पाहू शकतो मित्रांनो, शेतकऱ्याचा माल आहे हा सगळा. आता ही पहिला वासरी आहे का?
ही पहिला रू.
पाहू शकतो मित्रांनो, पहिला वासरी आहे. हिची काय किंमत सांगितली बरं?
हिचे सांगितले पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. दाताला कशी आहे?
दाताला सहा दात.
दाताला सहा दाते मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये सांगते. एकदम टॉप क्वालिटीची वासरी आहे मित्रांनो. आपली हिची खरेदी कुठालची पाहिजे?
हिची शिर्डी साईडची.
शिर्डी साईडची खरेदी आहे का?
हो,
पाहू शकता, शिर्डी साईडची खरेदी आहे मित्रांनो. हिचे फायनल फायनल बोला नाही,
फायनल दहा हजार रुपये कमी करून टाकू तुमच्यासाठी.
दहा हजार रुपये कमी करून होईल का हिचं? पाहू शकता. आता हिचं काय सांगितलं बरं?
ही आहे दाताला चार दात.
दाताला चार दात वासरी आहे. दुसऱ्या व्याताला आहे का पहिल्या?
पहिला रू.
पहिला रोजी आहे का?
हो,
पहिला वासरी मित्रांनो, दाताला चार दात. साधारण दुधाला किती चालन बरं?
ही साधारण पहिल्या वेताला चालन वीस पंचवीस
वीस ते पंचवीस लिटर दुधाला चालन. आपण बांधून राहू का?
बांधून एकदम पंचवीस लिटरला बांधून.
किती किती दुधाला बांधून? पंचवीस लिटरला बांधून आहे मित्रांनो. दाताला चार दात आहे. तर हिची किंमत काय होईल बरं फायनल?
हिची सांगायला आहे एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार रुपये सांगायला आहे. किंमत फायनल किती होईल तिची?
तुमच्यासाठी करू पाच दहा हजार इकडे.
पाच दहा हजार रुपये. एक लाखाच्या आसपास होईल का?
नाही नाही, एक लाखाच्या आसपास नाही होणार.
मग
एक वीसला होईल.
एक वीस, एक दहाच्या आसपास पण नाही होणार का?
नाही,
एक वीसला आस फायनल होईल मित्रांनो.
चार दाती दादा.
चार दहाचे पहिल्या रोज वासरी आहे मित्रांनो, पंचवीस लिटरला बांधून आहे. पहिल्या रोज वासरीला बांधून नसते पण हिला बांधून आहे. ही कशी आहे बरं?
ही आहे दाताला चार दाती पण.
ही दाताला चार दात आहे का?
हो.
आणि अं, दुधाला साधारण किती चालन बरं?
दुधाला चालन ती तीस लिटरला.
तीस लिटर दुधाला चालन का?
हो.
अं, किती वेळामध्ये वासरी?
ही आहे दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा वासरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची वासरी. मागून पूर्ण अंगासाडात पाहू शकता मित्रांनो, तीस लिटर चालन ही फायनल. आणि अं, हिची किंमत काय होईल बरं फायनल?
तिची सांगायला आहे एक लाख सत्तर हजार रुपये.
एक लाख सत्तर हजार.
हो.
आणि द्यायला
द्यायला दहा वीस हजार रुपये इकडं तिकडं करून देऊन टाकू तुमच्यासाठी, शेतकऱ्यासाठी.
अं, एक लाख तीस हजारच्या आसपास होईल का?
नाही होणार,
एक लाख तीस हजार पण नाही होणार.
नाही होणार.
मग किती होईल फायनल?
वीस पंचवीस करू तुमच्यासाठी अजून इकडे तिकडे व्यवहारात बसल्यावर समोरासमोर शेतकरी गिरायकासाठी.
शेतकरीसाठी थोडेफार इकडे तिकडे होईल.
हो.
तर पाहू शकतो मित्रांनो, एक तीस लिटरची वासरी, एकदम टॉप क्वालिटीची वासरी मित्रांनो. तर आपला हा सगळा माल कुठालचा असतो?
हा आपला नगर जिल्ह्याचा आतलाच माल असतोय, बाहेरचा माल आपल्याकडे अवेलेबल नसतोय.
सगळा नगर जिल्ह्याच्या आतला माल असतो, बाहेरचा माल नसतो आपल्याकडे.
हो हो. नाही.
तर अं, सोमवारपासूनच आपली दावण असते इथं लोणी मार्केटमध्ये.
हो, सोमवारपासून.
तर कधी जरी तुम्हाला फोन लावला तर कधी पण अवेलेबल असतं ना?
हो, एनी टाईम आपल्याला आपल्याकडे गाय अवेलेबल असतात गोट्यावर पण.
हां, आ- अंगाची साडाची आणि दुधाच्या बोलीमध्ये गाय भेटत असते.
हो हो.
तर चालेल मित्रांनो, जर अशा क्वालिटीची जर गाय खरेदी करायची असेल तर भाऊला संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.